नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. राष्ट्रीय महामार्गावरील अतिक्रमणे हटवण्यासाठी मोहीम. देशभरातील राष्ट्रीय महामार्ग अतिक्रमणे मुक्त करण्यासाठी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचलले आहे. महामार्गावरील अवैध अतिक्रमणे ओळखण्यासाठी आणि ते हटवण्यासाठी एक डिसेंबर पासून महिनाभर विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे. मंत्रालयाचे सर्व प्रादेशिक अधिकारी, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि राष्ट्रीय महामार्ग या पायाभूत सुविधा विकास महामंडळ लिमिटेडच्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यक्षेत्रातील पट्ट्यांची व्यापक तपासणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. राष्ट्रीय महामार्ग जमीन आणि वाहतूक नियंत्रण अधिनियम दोन हजार दोन नुसार अतिक्रमणासाठी कठोर दंडाची तरतूद आहे. अतिक्रमित जमिनींच्या प्रति चौरस मीटर पाचशे रुपये पर्यंत किंवा जमिनीच्या खर्चाच्या समतुल्य दंड आकारला जाईल. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग दोन हजार नऊ ला सुरू केला, परंतु आजतागायत हा महामार्ग पूर्ण झाला नाही. मात्र या महामार्गावरील पहिल्या टप्प्याचा विचार करता पळस्पे पासून इंदापूर पर्यंत मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले पाहायला मिळते. महत्वाची बाब म्हणजे पेण शहराच्या बाजूला भोगावती नदी सोडल्यानंतर रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले आहे. म्हाडा वसाहतीच्या काही प्लॉट धारकाने मोबदला घेऊनही काही प्रमाणात अतिक्रमण केले आहे. तर पलीकडच्या बाजूला मार्क्युस मंथन हॉटेल लगत हावरे बिल्डर्सने देखील रस्त्याच्या बाजूला आपल्या होल्डिंग लावून अतिक्रमण केल्याचे प्रथमदर्शनी दिसत आहे. तसेच कित्येक अंडरपासमध्ये देखील टपऱ्या लावून अतिक्रमण केले आहे. तसेच या अंडरपासमध्ये मोठ्या प्रमाणात पार्किंग सुद्धा केली जात आहे. एकीकडे महामार्गाला काही ठिकाणी हस्तांतर झाला नाही म्हणून महामार्ग रखडला आहे, तर दुसरीकडे महामार्गासाठी संपादित केलेल्या जागांवर खुलेआम अतिक्रमण झालेले आहे. केंद्र शासनाच्या या अतिक्रमण विरोधी मोहिमेमुळे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील अतिक्रमण हटवण्यास मदत होईल. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.